नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांकडे farmer ID card असणं गरजेचं आहे, ते पण अप्रूव्हल असणं गरजेचं आहे. तुमचं जर farmer ID card reject असेल तर तुम्हाला ही मदत शक्यतो मिळणार नाही. त्यासाठी farmer ID card फक्त आपण मोबाईलमधून आपल्या आधार कार्ड नंबर वापरून आपण farmer ID card आपलं अप्रूव्हल आहे का हे आपण घरबसल्यासुद्धा मोबाईलमधून चेक करू शकता. तर ते कशा पद्धतीने बघायचं, चला तर मग बघूया. तुमचं farmer ID card approval असेल तर तुम्हाला 10,000 रुपये हेक्टर ही मदत मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्यामध्ये farmer ID हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. Farmer ID आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये फार्मर रजिस्ट्री ॲग्रीस्टॅक इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला चेक एनरोलमेंट स्टेटस इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला जे शेतकरी आहेत त्यांचा आधार नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर चेक या बटनावर क्लिक करायचं आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने आपला farmer ID आणि अप्रूव्हल स्टेटस अप्रूव्हल आपल्याला दाखवलं जाईल. तर हे स्टेटस इथं अप्रूव्हल असले, हे स्टेटस जर आपल्याला इथं अप्रूव्हल दाखवत असेल तर आपल्याला जे मिळणार आहे रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये हे आपल्याला मिळणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.